भाग एक, नेहरू आणि एडविना, सत्तापटावरील विलासी प्रेम. लंडनची ती बोचरी थंडी, जेव्हा पंतप्रधानांचं विमान लँड होतं, पण तिथल्या वर्तमानपत्रांमधल्या बातम्या प्रोटोकॉलच्या नव्हत्या, तर त्या महिलेच्या होत्या, जी गाऊन घालून नेहरूजींचं स्वागत करत होती. नेमकी कोण होती ती महिला, जिच्या घरी नेहरूजी अशावेळी पोहोचले जेव्हा त्या घराचा मालक तिथे नव्हता? इतिहासाच्या पुस्तकात कुठेतरी हरवलेलं हे पान आज उघडून पाहूया आणि नेहरूंच्या या नात्याचे पदर उलगडून बघूया, जे अनेक दशकं आपल्यापासून लपवून ठेवले होते. खुशवंत सिंग आपल्या Truth, Love and Little Malice या पुस्तकात या रहस्यमय भेटीचा उल्लेख करतात, पण सत्य त्याहूनही खोल आहे. माउंट बॅटन यांची मुलगी पामेला हिक्स हिनं आपल्या डॉटर ऑफ एम्पायर या पुस्तकात असा खुलासा केला ज्यानं इतिहासाच्या मर्यादेच्या चिंधड्या उडवल्या. पामेला लिहिते की तिची आई एडविना माउंटबॅटन आणि जवाहरलाल नेहरू यांच्यातील नातं इतकं घट्ट होतं की खुद्द लॉर्ड माउंटबॅटन यांनीही त्याचा उल्लेख केला होता. विचार करा, जेव्हा देश फाळणीच्या आगीत जळत होता, जेव्हा लाखो लोक बेघर होत होते, तेव्हा सत्तेच्या पटावर अशा विलासी प्रेमाची ठिणगी पडत होती, ज्याची धग स्वातंत्र्यानंतरही जाणवली. आणखी एक धक्कादायक प्रसंग एम जे अकबर यांच्या Nehru the making of India या पुस्तकात नोंदवलेला आहे. साल एकोणीसशे बावन्न, नेहरूजी नैनितालमध्ये थांबले होते. गव्हर्नर सर होमी मोदी यांचा मुलगा रुसी मोदी जेव्हा नेहरूजींना रात्रीच्या जेवणासाठी बोलवायला त्यांच्या खोलीत गेला, तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. दरवाजा उघडताच त्यानं पाहिलं, एडविना माउंटबॅटन नेहरूजींच्या मिठीत होत्या. एका देशाचा पंतप्रधान दारिद्र्याशी झुंजणाऱ्या राष्ट्राला सोडून एकांतात दुसऱ्याच्या पत्नीसोबत काय करत होता? ही काही सामान्य प्रेमकथा नव्हती, हा त्या काळातील विलासी वृत्तीचा पुरावा होता. पण एडविना यांचा भूतकाळ यापेक्षाही धक्कादायक होता. माउंटबॅटन यांच्यासोबतचा त्यांचा ओपन मॅरेजचा करार नेमका काय होता आणि नेहरूंनी मर्यादेच्या सर्व सीमा कशा ओलांडल्या, जाणून घेऊया पुढच्या भागात.